नमस्कार मी डॉक्टर प्रमोद धर्मराज बोराडे एम बी बी एस एम डी डी एन बी मेडिसिन माझ्या पत्नी सो डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे बी एम एस डी आर सी एच स्त्रीरोग तज्ञ आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही डॉक्टर बोराडे हॉस्पिटलचा शुभारंभ करत आहोत सर्वात प्रथम आज दसरा विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आम्ही नव्याने घेऊन आलेल्या डॉक्टर बोराडे हॉस्पिटलमध्ये इथे मेडिसिन व स्त्रीरोग तज्ज्ञ असे दोन विभाग चालणार आहेत मेडिसिन विभागाअंतर्गत माझ्या अंडर मधुमेह रक्तदाब तसेच सर्पदंश विष बाधा फास्ट घेतलेले पेशंट असू द्या किंवा कोणत्याही आजाराचे जनरल आजाराचे सर्दी खोकला ताप म्हणलं तरी चालतील अशा जनरल पेशंटचं पण निदान व उपचार हे माझ्या अंडर केले जाईल माझ्या सुविधा पत्नी डॉक्टर सौ प्राजत्ता प्रमोद बोराडे या स्त्रीगतज्ञ असून या स्त्रीरोग विभागाचा प्रमुख आहेत व त्या डिलिव्हरी आणि स्त्रियांचे आजार याबद्दल ते निदान व उपचार करतील आज दशाच्या मुहूर्तावरती आम्ही कडला सांगोला येते डॉक्टर बोराडे हॉस्पिटल चालू करत आहोत तरी आम्हाला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस साली आजच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही महात्मा फुले चौक येथे डॉक्टर बोराडे डायग्नो सेंटर चालू केलं होतं या डॉक्टर बोराडे डायग्नो सेंटरला रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला भेटला आणि काही रुग्णांच्या आग्रहास्थ आम्हाला रुग्णसेवाही करावी म्हणून दोन हजार बावीस साली मी पुन्हा एकदा नीट पी जी सीट दिली त्या नीट पी जी मार्फत मला गव्हर्नमेंटला राजस्थान येथे डोंगरपूरला श्री हरिदन जोशी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे ॲडमिशन मिळालं दोन वर्षाच्या डी एन बी मेडिसिनचा अभ्यास करून मी आता पुन्हा मागायला आलेलो आहे व गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सांगली येथे श्री सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशल हॉस्पिटलमधून सहा महिन्याच्या अतिदक्षता विभाग म्हणजेच आय सी यू विभागामध्ये काम केलेलं आहे याच्यानंतर मी आता आजपासून इथे सांगोल्यामध्ये कडलास रोडला चोवीस तास अवेलेबल आहे व रुग्णांच्या रुजू आहे धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर प्राजक्ता प्रमोद गोराडे मी आणि माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद गोराडे दोघांनी मिळून विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आमचं हॉस्पिटल ओपन केलेलं आहे त्यामध्ये निदान याच्यामध्ये याच्यामध्ये दे दे उपचार देणार आहे निदान आणि उपचार देणार आहे दे त्याच्यामध्ये स्त्रियांचे पाळीचे आजार किंवा काही लैंगिक लैंगिक समस्या असतील त्यांना किंवा आपल्या गरोदर स्त्रियांना जे रेग्युलर मंथली जी ट्रीटमेंट असेल ती देणं घेऊन ज्या शासकीय आणणार आहे आहे योजना मी सध्या हॉस्पिटल चालू करतोय हॉस्पिटल चालू केल्यानंतर एक दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्या शासकीय योजनेसाठी साठी अप्लाय करून आम्ही शासकीय योजना शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न करू तसेच आम्ही काही इन्शुरन्स सर्व्हिसेस पण अवेलेबल करू इथे